बोलठाणला श्री संत गजानन महाराज प्रकट दिन व गजानन विजय पारायण सोहळ्यास सुरुवात. नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात पूर्व भागात असलेल्या बोलठाण येथे श्री संत गजानन महाराज प्रकट दिन व गजानन विजय पारायण सोहळ्यास दिनांक 19 फेब्रुवारी 2025 बुधवारपासून सुरुवात झाली असून सदर उत्साह 3 दिवस चालणार आहे. श्री संत गजानन महाराज प्रकट दिन व गजानन विजय पारायण सोहळ्यानिमित्ताने नेत्ररोग व मोतीबिंदू ऑपरेशन आणि तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त. नांदगाव तालुक्यातील बोलठाण येथे साधू संतांच्या आशीर्वादाने आणि बोलठाण ग्रामस्थांच्या व पंचक्रोशीतील भाविकांच्या अनमोल सहकार्याने श्री संत गजानन महाराज प्रकट दिन व श्री संत गजानन विजय पारायण सोहळा छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव साजरी केली जात असून या निमित्ताने बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 ते 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत 3 दिवसीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी बुधवारी नेत्ररोग व मोतीबिंदू ऑपरेशन तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. याचा बहुसंख्य नागरिकांनी लाभ घेतला. बुधवारी रात्री 7 ते 9 वाजेपर्यंत हरिभक्त पारायण श्री सागर महाराज कोचडे यांचे कीर्तन होणार आहे. श्री बाळासाहेब दौलतराव ढगे यांच्यातर्फे ही कीर्तन सेवा देण्यात आहे. तर दुपारी दिनकर अण्णा बाबूराव बोरसे निपाणी व सचिन पाहुणे नानासाहेब कदम यांच्यातर्फे गंभा अलकाबाई प्रकाश हरबोले, स्वर्गीय प्रकाश बाबूराव हरबोले व रोशन हिम्मतराव पाटील, शहीद जवान अमोलदादा हिम्मतराव पाटील स्मरणार्थ अन्नदान करण्यात येत आहे. संध्याकाळी संतोष पप्पू कडू, बापू निकम व चेतन हिरालाल जैन यांच्यातर्फे अन्नदान करण्यात येत आहे. दिनांक 20 फेब्रुवारी रात्री 7 ते 9 वाजेच्या दरम्यान हरिभक्त पारायण आदिनाथ महाराज गिरकर यांचे कीर्तन होणार आहे. सदर कीर्तन सेवा भावलाल रंगनाथ बारवकर यांच्यातर्फे देण्यात येत आहे. कार्यक्रमासाठी फुलहार नारळ सेवा श्री नितीन शिवाजी माचे बोलठाण, हार्मोनियम श्री दिनकर बापू जठार आडगाव, श्री शेलार सर, श्री रामभाऊ वाघ यांच्यातर्फे सेवा देण्यात आली. सदर कार्यक्रम बोलठाण येथील नवेगाव माऊली मंदिर येथे घेण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन प्रकाश हसवाल यांनी केले. संत गजानन महाराज प्रकट दिन व गजानन विजय पारायण सोहळा कार्यक्रम 19 फेब्रुवारी 2025 ते 21 फेब्रुवारी 2025 पर्यंत 3 दिवस होत असून नागरिकांनी मोठ्या प्रमाणात याचा आस्वाद घेत आहेत. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी मुक्ताराम बागुल, नांदगाव.